राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर येथे अडतीसावी आंतर कंपनी क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर या घटकामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात होणाऱ्या परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेच्या अनुषंगानं समादेशक डॉक्टर दीपाली काळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस ते बावीस आठ दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये खेळाडू, पोलीस अधिकारी व अंमलदार तसंच वर्ग चार कर्मचारी यांच्या सहभागातून अडतीसावी आंतर कंपनी क्रीडा स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये athletics, kho kho, football, volleyball, handball, hockey तसंच पोलीस कुटुंबियांकरता संगीत खुर्ची, बकेट बॉल टाकणं, लहान मुला मुलींकरता साठ मीटर धावणं इत्यादी खेळ घेण्यात आले. या कार्यक्रमामध्ये प्रथम, द्वितीय येणाऱ्यांना प्रमुख अतिथी यांच्या हस्ते बक्षिसांचं वाटप करण्यात आलं. स्पर्धेची जनरल चॅम्पियनशिप ही ई कंपनीज पोलीस उपनिरीक्षक सरोदे आणि खेळाडू टीम यांना मिळाली. तसंच अडतीसाव्या आंतर कंपनी क्रीडा स्पर्धेमध्ये चॅम्पियनशिप जिंकणाऱ्या ई कंपनीज कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी समादेशक डॉक्टर दीपाली काळे यांच्या हस्ते ध्वज प्रदान करण्यात आला. त्याचप्रमाणे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस हवालदार धोंडे व सहाय्यक पोलीस नाईक जाधव यांनी केलं. यावेळी डॉक्टर दीपाली काळे समादेशक यांच्या मार्गदर्शनाखाली समादेशक सहाय्यक महेश मते, सहाय्यक समादेशक तांडगे, सहाय्यक समादेशक अरुण देकर, पोलीस उपनिरीक्षक तुषार साळुंखे, पोलीस उपनिरीक्षक डी बी पाटील, खेळाडू, पोलीस कल्याण कार्यालय टीम आणि गटातील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार तसंच वर्ग चार कर्मचारी यांनी मोलाचा परिश्रम घेऊन अडतीसावी आंतरकंपनी क्रीडा स्पर्धेचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.